असं समजू नका वडार समाजाचा आवाज प्रत्येका गल्लीत आहे पण वडार समाजाचा आवाज मुख्यमंत्र्यांपर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही यानंतर इथे मी आमचे वडार समाज संघाचे प्रदेशाध्यक्ष जगन्नाथ फुलारी साहेबांच्या वतीने सांगतो आज उठून इथून वडार समाज आपापल्या घरी जाणार नाही रिकमा तर इथून गेल्यानंतर प्रत्येक तालुक्याला प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना प्रत्येक आयुक्ताला या हत्येचा आम्ही चारणारा निवेदन इथून गेल्यानंतर वडार समाज येईल प्रत्येकाला हे नाही की नाही होणार समाज बांधवां जागे होणार की नाही अरे आज तुमचा मुलगा गेला असता तुमच्या घरातल्या एखाद्या दुवा हरवला असता तर तुमची काय अवस्था झाली असती माझ्या या छोट्या छोट्या चिमुकल्या सात महिनीचं रक्षण कोण करणार आहे सांगा तुम्ही आज कोण आहे यांना रक्षण करणारा यांच्यासाठी चार विचारणारा कुणी आहे का मग याची गांभीर्य जर प्रशासन घेत नसेल आणि जो मुख्य सूत्रधार आहे या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक महान गुंड गर्दी वाढत आहे त्यात माझ्यावर समानसा मुलगा गे बळी गेलेला आहे माझ्या बहिणीला का छेडतोस हा विचारण्याचा अपराध आहे का अरे बोलायचं आता तू तू जरा वाकडं सोळा देऊन जायचा होता पण माझा दिवा हातालास त्या मुख्य सूत्रधार रणजित चौधरीला जोपर्यंत स्वारोपी करून अटक करणार नाही तोपर्यंत माझा ऑडर बांधव शांत बसणार नाही या ठिकाणी पोलीस प्रशासनाला इतर मागणी आहेच पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना वडा समाजाकडून आर्थ हाक आहे की हे रस्ते घडवून हे तुमचे इमारती बांधून मोठे मोठे धरणे बांधून या महाराष्ट्राच्या विकासामध्ये रस्ता रोखणार समाज आज रस्त्यावर का उतरतो याची जरा दखल घ्या प्रशासनानं बोलण्याने मी जास्त काही भाषण करणार नाही मला आज दुःख झालेलं आहे माझा एक होत करू विद्यार्थी जो फर्स्ट क्लास न पास झालाय बासष्ट टक्के मतदान मार्ग घेतलेला आहे त्या बासष्ट टक्के मार्ग येणाऱ्या माझ्या एका होतकरू अधिकाऱ्याला एका होतकरू कर्मचाऱ्याला एका होतकरू विद्यार्थ्याला हा माझा समाज मुकलेला आहे याची भरपाई कोण करणार आहे सांगा मला है।